सामान्यांच्या अन्यायावर नेहमी लक्ष, Deola Newsवर पहा फक्त.
शहरात खड्डे की खड्ड्यात शहर. नाशिक मनपा अंतर्गत कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर स्मार्ट सिटीच्या माध्यमातून शहर विकास होत असून पण नाशिकचे मध्यवर्ती ठिकाण असलेल्या शालिमार सीबीएस गंजमाळ ठक्कर बाजार खडकाळी सिग्नल परिसरात रस्त्याला जागोजागी खड्डे आणि वाढती रहदारीमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. खडकाळी सिग्नल येथील व्यावसायिक आणि परिसरातील रहिवासी यांच्या वतीने नाशिक मनपाचा निषेध करण्यात आला आहे. या ठिकाणी दररोज दुचाकी चालक यांचा जीव धोक्यात असून रस्त्याच्या मधोमध खड्ड्यांमुळे गाडी स्लिप होऊन दुचाकीस्वार महिला, युवक, विद्यार्थ्यांना दुचाकीवर शाळेत पोहोचवणारे पालक, विद्यार्थी, शाळेत ये जा करणारे सायकलीवरील विद्यार्थी, तर कुठे ऑक्सिजनचे सिलेंडर घेऊन जाणारे असुरक्षित वाहन हे अपघाताला कारणीभूत ठरून मोठी दुर्घटना होऊ शकते. असा अनेक रहदारीच्या समस्या आणि खड्डेमय रस्त्यांचा नाशिक मनपाचा निषेध करण्यात आला. या प्रसंगी खडकाळी सिग्नल गंजमाळ परिसरातील सचिन वाघ, रोहित भोपळे, सुनील वाघ, आबराज शेख, नईम शेख, जितेंद्र वाघ, वैभव मुकणे, मयूर गांगुर्डे, गणेश मुकणे, दिलीप दिवटे, मज्जू मणियार, गणेश भुतेशकर यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते.